कृष्ण जन्माष्टमीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातील दहीहंडी उत्सवात यंदा एक अनोखा देखावा पाहायला मिळाला. स्पेनमधील मॅरेक्स दे साल्ट या आंतरराष्ट्रीय गोविंदा पथकाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत थरारक मानवी मनोरे रचून प्रेक्षकांची मनं जिंकली. स्पेनचा हा पथक गेली अनेक वर्ष कॅस्टेलस नावाच्या मानवी मनोऱ्यांसाठी जगभर प्रसिद्ध आहे. ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी सोहळ्यासाठी ते खास महाराष्ट्रात दाखल झाले. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांच्या तालावर हा सोहळा रंगतदार झाला. कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्पॅनिश गोविंदांचे मनापासून कौतुक केले. महाराष्ट्राची गोविंदा परंपरा आणि स्पेनची कॅस्टेलस परंपरा यातील सांस्कृतिक साम्य त्यांनी अधोरेखित केले. अशा सांस्कृतिक देवाणघेवाणीमुळे उत्सवाची ओळख जागतिक पातळीवर पोहोचते, असे त्यांनी सांगितले. मंचासमोर दहा दहा हजारांची गर्दी. एका टोकाला स्पॅनिश गोविंदांचा संघ, रंगीत पट्ट्यांचे बेल्ट, पारंपरिक हेडबँड आणि दुसऱ्या बाजूला ढोल ताशांचा ठेका, टाळ्यांचा गडगडाट. पहिला थर जमिनीवर मजबूत, दुसरा थर चढताच लोकांचा गजर आणखीन वाढतो. तिसरा थर, चौथा थर आणि शेवटी छोट्या गोविंदाने हातात झेंडा घेऊन मनोऱ्याच्या शिखरावर सर्वांचे आभार व्यक्त केले. हा क्षण पाहून ठाणेकरांच्या डोळ्यात आनंदाश्रू अवतरल्या चित्र पाहावयास मिळाले. कारण हा फक्त एक मानवी मनोरा नाही, तर दोन संस्कृतींचा संगम आहे. महाराष्ट्राची गोविंदा परंपरा आणि स्पेनची कॅस्टेल्स परंपरा, दोन्ही ठिकाणी एकच जिद्द, एकच एकजुटीचा आनंद आज ठाणेकरांना घेता आला.